1998 पासून आपल्या सेवेत असणारं ऋषिकेश हार्डवेअर आता आपल्या सेवेत घेऊन आलंय Tirupati roofing industries, colour coated पत्रा कंपनी. पत्रा, चॅनल, अँगल आणि शेडला लागणारे सर्व hardware material. Tata Durashine, AM NS India, JSW Jindal, Kamdhenu, Apollo आणि इतर नामांकित कंपन्यांचे पत्रे. तर GD Malhotra, Meenakshi Tata, Lakshmi gold आणि इतर नामांकित कंपन्यांचे चॅनल अँगल उपलब्ध. अपोलो, टाटा, जिंदाल, ओशिया आणि नामांकित कंपन्यांचे पाईपही उपलब्ध. हवी ती साईज, हवा तो कलर, सर्वोत्तम दर्जाचे शीट्स, परवडणारी किंमत आणि हो, वेळेवर वितरण. तेव्हा आजच संपर्क साधा. आमचा पत्ता राशीन रोड, जिओ पंपजवळ, कर्जत, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शिंदे ब्रदर्स, 9595717129, 7507747048 आणि 9423160391.
अहिल्यानगर प्रादेशिक परिवहन कार्यालयाने आज कर्जत येथील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विश्रामगृह या ठिकाणी रस्ता सुरक्षा अभियान राबवले. यावेळी RTO Priyanka Kshetre, RTO जागृती फटांगरे व दीपक खैरनार यांच्यासह कर्जत येथील RTO कार्यालयाच्या कामकाजात मदत करणारे स्थानिक नागरिक व इतर मान्यवर उपस्थित होते. राज्याच्या परिवहन विभागाच्या वतीनं मोठ्या प्रमाणामध्ये होत असणारे अपघात टाळण्यासाठी व रोखण्यासाठी रस्ता सुरक्षा अभियान 2025 संपूर्ण राज्यामध्ये राबवले आहे. नगर येथील प्रादेशिक परिवहन कार्यालय यांच्या वतीनं कर्जत येथे हे अभियान राबवण्यात आले. या कार्यक्रमात नागरिकांचा रस्ता सुरक्षा नियमांचे पालन करण्याचे महत्त्व, वाहतुकीचे नियम, हेल्मेटचा वापर, गाडी चालवताना मोबाईलचा वापर कसा करावा, करावा की नाही करावा, सीट बेल्टचा वापर आणि सुरक्षेसाठी आवश्यक असणाऱ्या सर्व उपायांची माहिती यावेळी RTOच्या उपस्थित असणाऱ्या अधिकारी प्रियांका क्षेत्रे व जागृती फटांगरे यांनी नागरिकांना दिल्या.
कर्जत तालुक्यात आणि आसपासच्या परिसरातले कर्जत तालुक्यातले सगळे. ओके, तर कॅम्पसाठी तुम्ही सगळे लायसन काढण्यासाठी आलाय. तर लायसन म्हणजे काय हे सगळ्यांना माहिती पाहिजे आधी. लायसन म्हणजे काय?
वाहन चालवण्याचा परवाना. वाहन चालवण्याचा परवाना.
वाहन चालवायचा परवाना. वाहन चालवायचा परवाना म्हणजे तुम्हाला आम्ही लायसन देणार आहे. लायसन कसं देणार आहे त्याला काहीतरी क्रायटेरिया, बरोबर? तर गाडी टू व्हीलर चालवताना तुम्ही कशी चालवता, काय काळजी घेता, परत फोर व्हीलर चालवताना कशी चालवता, हे सगळं पाहिलं जाईल.
नियम.
त्याचबरोबर तुम्हाला रस्त्यावर जे वाहनाचे आपले नियम आहेत चालवायचे, त्याचं पण नॉलेज असणं महत्वाचं आहे, बरोबर की नाही? तुम्ही रस्त्यावर चालला, तुम्हाला बोर्ड वगैरेच कळत नाही, तर तुम्ही गाडी चालवून, फक्त गाडी चालवून उपयोग नाही, बरोबर की?
दादा, तू थोडा हात असा लांब करून बोला मॅडम, थोडा हात हो.
तर आता हा जो महिना आहे जानेवारी 2025, हा आपण रस्ता सुरक्षा महिना म्हणून साजरा करतोय. हा साजरा का करतोय आपण? तर आपण बघितलं असेल, आपल्या डोक्यात असं फिट झालेलं आहे की कोरोनात खूप लोक मृत्युमुखी पडले, खूप जीवितहानी झाली, बरोबर? तर ते काय झालं, ते आपल्याला पूर्ण आकडे आले एकदाच, त्यामुळे आपल्याला असं वाटलं की खूप जीवितहानी झाली. पण आपण दरवर्षीचा रस्ता अपघातात मृत्यू पावणाऱ्या लोकांची संख्या बघितली, म्हणजे सगळा आकडा बघितला तर लक्षात येईल की ही जी संख्या आहे ती कोरोनामुळे काय करायचं आपल्याला कमी करायचंय. त्या हिशोबाने ही सगळी जनजागृतीचा कार्यक्रम आपण घेतोय. तर आता सगळ्यांना माहिती आहे, टू व्हीलर चालवताना हेल्मेट कंपल्सरी वापरायचं आहे, फोर व्हीलर चालवताना सीट बेल्ट कंपल्सरी वापरायचं, हे आपल्याला माहिती असतं. पण आपण ऍक्च्युअल गाडी चालवताना हे रूल पाळत नाही. तर हे रूल पाळायचे जेणेकरून आता सीट बेल्ट वापरलं तर काय होत आहे, ऍक्सिडेंट वगैरे झाला तर काय होईल, आपण डायरेक्ट स्टेअरिंगवर पडणार नाही. किंवा मग जर सीट बेल्ट लावला असेल आणि तुमचा जर मेजर ऍक्सिडेंट झाला तर काय होईल, एअरबॅग्स ओपन होतील आणि आपलं जे काही आपल्याला हे होणार आहे, आपलं समजा मृत्युमुखी पडू किंवा हे होते, तितकी हानी नाही पोहोचणार आहे. त्याचप्रमाणे जर आपण टू व्हीलर चालवताना जर हेल्मेट वापरलं तर काय होणार आहे, आपल्या जर हातापायाला लागलं तर त्या इंजुरीमुळे माणूस मरत नाही, बरोबर? पण डोक्याला इंजुरी झाली, जर जास्त प्रमाणात डोक्याला जर मार लागला तर काय होईल, मृत्यू होऊ शकतो. तर हे काय करायचं आहे, हे आपल्याला प्रमाण कमी करायचं आहे रस्ता अपघात मृत्यू पावणाऱ्या लोकांचं. त्यामुळे काय करायचं आहे, बेसिक गोष्टी, टू व्हीलर चालवताना हेल्मेट आणि फोर व्हीलर चालवताना सीट बेल्ट. आता आम्ही तुम्हाला सगळ्यांना हे सांगितलं, आता हे बेसिक गोष्टी. आता मी तुम्हाला सांगणार आहे जर डॉक्युमेंट कोणते कोणते लागत आहेत, ते नसेल तर किती फाईन होतो. ओके, तर टू व्हीलर चालवताना काय काय डॉक्युमेंट लागतात, टू व्हीलर फोर व्हीलर जे आपले प्रायव्हेट गाड्या आहेत ते चालवताना काय काय डॉक्युमेंट लागतात आपल्याला. पहिलं लागतं लायसन, बरोबर? दुसरं असतं गाडीचं RC book, त्यानंतर इन्शुरन्स, PUC आणि टॅक्स सर्टिफिकेट, एवढं डॉक्युमेंट लागतात.
इन्शुरन्स.
जर हे डॉक्युमेंट नसतील, RC book नसेल तर 500 रुपये दंड आहे. त्यानंतर PUC नसेल तर, स्वतःची गाडी असेल तर 2000 आहे आणि जर दुसऱ्याची गाडी चालत असेल तर 2 2 असं 4000 रुपये दंड आहे. सेम इन्शुरन्सला पण तसंच आहे, 2000 4000. लायसन नसेल, स्वतःची गाडी असेल तर 5000 रुपये दंड आहे आणि जर दुसऱ्याची गाडी वापरत असेल तर 10,000 रुपये दंड आहे. ओके, हे झालंय प्रायव्हेट गाड्यांचं. आता जे कमर्शियल व्हेकल असतात, जे मालवाहू वगैरे असतात मोठ्या गाड्या, तर त्यांना या डॉक्युमेंट, हे 5 डॉक्युमेंट सोबत अजून एक 2 डॉक्युमेंट असतात. एक असतं फिटनेस सर्टिफिकेट, गाडीचं पासिंग म्हणतो आपण त्याला, आणि दुसरं असतं परमिट.
परमिट कशासाठी असतं? मालवाहतुकीचं ते परवाना आहे. हे कसं गाडी चालवायचं आहे तसं तो मालवाहतुकीसाठीचा परवाना आहे. फिटनेस नसेल, म्हणजे गाडीचं पासिंग झालेलं नसेल, संपलेलं असेल, तर त्या केसमध्ये जर सिंगल चालक मालक असेल तर त्यांना 2700 रुपये दंड आहे आणि जर दुसऱ्याची गाडी चालवत असेल तर 4700 रुपये दंड आहे आणि परमिटचा 10,000 रुपये दंड आहे. दंड खूप वाढलेले आहेत, त्यामुळं स्वतःच्या जीवितासाठी नाही तरी दंडापासून वाचण्यासाठी तरी डॉक्युमेंट क्लिअर ठेवायचे आणि रस्ता सुरक्षा नियमांचं पालन करायचं. त्यानंतर आपण पुढे वळूया ॲक्सिडेंट. ओके, ॲक्सिडेंट झाल्यानंतर आपली काय नैतिक जबाबदारी आहे? ॲक्सिडेंट झालाय, तुम्ही चाललाय, तर काय केलं पाहिजे? तुम्ही तिथं थांबलं पाहिजे. अपघातग्रस्त व्यक्तींना जेवढी मदत होईल ती मदत केली पाहिजे. तर आपल्याकडे एक गोल्डन आवर नावाची कन्सेप्ट आहे आपल्या कायद्यामध्ये. गोल्डन आवर म्हणजे काय आहे? जे ॲक्सिडेंट होतो त्यानंतर तो लगतचा जो एक तासाचा कालावधी असतो त्याला म्हणतात गोल्डन आवर. गोल्डन आवर का म्हणतात त्याला?
महत्वाची.
हा, महत्वाचा असतो तो एक तास. एक तासामध्ये समजा अपघातग्रस्त व्यक्तीला मदत मिळाली तर त्याचे जीव वाचण्याचे चान्सेस खूप असतात. 80% चान्सेस असतात जीव वाचण्याचा. त्यामुळं आपण थांबायचं आहे, एक सुजाण नागरिक म्हणून त्या व्यक्तीला मदत करायची आहे. तिला काय करायचं आहे? हॉस्पिटलला पोहोचायचंय, ॲम्ब्युलन्सला फोन करायचा. ॲम्ब्युलन्सचा नंबर माहिती आहे कुणाला? 108ला कॉल करायचा आहे आणि नजीकच्या पोलीस स्टेशनमध्ये 24 तासाच्या आत कळवायचं आहे. घाबरायचं नाहीये, तुमच्या कोणत्याही प्रकारची चौकशी होणार नाही. तुमच्यावर डिपेंड आहे, तुम्हाला तुमची आयडेंटिटी रिव्हील करायची आहे की गोपनीय ठेवायची. त्याचबरोबर आता गव्हर्नमेंटकडून अपघातग्रस्त व्यक्तींना तुम्ही जर मदत केली, त्याचे जर प्राण वाचले तर तुम्हाला एक फिक्स अमाऊंट असा रिवॉर्ड पण दिला जातो. ठीक आहे, तर तुम्ही त्या व्यक्तीसाठी काय जीवनदूत बनू शकता, त्याला गुड समॅरिटन म्हणतात. तुमच्यामुळे जर एखाद्याचे प्राण वाचत असेल तर चांगलीच गोष्ट आहे ना. त्यामुळं न घाबरता अपघातग्रस्त व्यक्तींना मदत करायची आहे. रस्त्यावर चालताना रस्ते वाहतुकीच्या नियमांचं पालन करायचं आहे, बोर्ड वगैरे वाचायचे व्यवस्थित. अति स्पीडमध्ये गाडी चालवायची नाही. जे आपले नॅशनल हायवे, स्टेट हायवे आहेत त्यांना वेग मर्यादा निश्चित करून दिलेली आहे, त्या वेग मर्यादेतच गाडी चालवायची, नाही तर त्याचा पण फाईन होतो. 2000 कारसाठी 2000, मोठ्या गाडीसाठी 4000 वगैरे असे फाईन ठेवलेले आहेत. ठीक आहे,
सगळ्यांना या गोष्टी माहीत पण आहेत, फक्त तुम्ही अंमलबजावणी करणं महत्वाचं आहे त्या गोष्टीचं.
माहिती असतं. हां, अंमलबजावणी नाही केली तर मग तुम्हाला दंडाला सामोरं जावं लागेल.
कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, अचूक नंबर तसेच सर्व प्रकारचे नंबर चष्मे, सन गॉगल्स, लहान मुलांच्या डोळ्यांची खात्रीशीर तपासणी, मोतीबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, लासूर, तिरळेपणा, डोळ्यांना इजा किंवा अपघात यावर उपचार, कम्प्युटरद्वारे मोफत डोळे तपासणी करणारं कर्जतमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Shri Sai opticals. Doctor Kaldate building, Kakade collection शेजारी, कर्जत. संपर्क 9922164212.